बाबा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय म्हणतो बाब्या?
बाबा, हनुमंताला मदत करायला कोण गेलं?
हा. सुग्रीव गेला.
हा, मग हनुमंतान कोणी युद्ध नाही केला, सुग्रीवानच केला.
ते होय.
हा.
पहिलं कुंभकर्णासोबत हनुमंताचं युद्ध चाललं होतं.
हम्म, हो.
हनुमंताचं आणि अं, कुंभकर्णाचं.
हो.
तर मग अं, सुग्रीवाला वाटलं आपण पण हनुमंताला मदत करायला जावं.
हो.
मग सुग्रीव आला.
हो.
आता सुग्रीव आल्यामुळं काय झालं, हनुमंताने विचार केला.
हो.
काय केला?
विचार.
की एका माणसावर दोन माणसांना हल्ला करणं बरोबर आहे का?
नाही.
नाही. मग हनुमंताला वाटलं मी तर सुग्रीवाला पाडीत होतो, मारत होतो त्या याला कोणाला, कुंभकर्णाला.
हो.
पण अं, सुग्रीवाला मदत याची काय गरज होती का?
नाही.
आणि सुग्रीव मध्ये आला. बरं येऊ द्या.
हो.
आला तर आला, पण अं, मी जर अं, मला जर पाडलं असतं कुंभकर्णानं, मला जर कुंभकर्ण आटपला नसता तर सुग्रीवाने यायचं असतं. पण अं, हनुमंत त्याला मारणारच होता. कोणाला?
सुग्रीव.
व- कुंभकर्णाला.
हो.
मग म्हणून हनुमंत बाजूला बसले.
हो.
हम्म. आणि हनुमंत बाजूला बसल्यामुळे झालं काय, सुग्रीवासोबत युद्ध चालू झालं कुंभकर्णाचं.
मग झालं. हो.
आणि सुग्रीवानं जे उडी मारली आणि उडी मारल्याबरोबर सुग्रीवाला काय झालं,
अ, लागला पार्वत.
हा एक पर्वत लागला डोक्याला.
हा.
आणि पर्वत लागल्यामुळे सुग्रीवाला मूर्छना आली.
हं,
सुग्रीव राजा जमिनीवर पडला.
हं.
आणि सुग्रीव राजा जमिनीवर पडल्याबरोबर कोण उचलला मग तो?
हं?
कुंभकर्णानं.
कुंभकर्ण.
उचलला आणि कुठं घातला?
काखत.
हा, दाबला काखत आणि घेऊन चालले कुठं?
अ, तिकडं.
लंकेला.
हं.
आता सगळीकडे जय जयकार सुरू झाला. कोणाचा?
सुग हं.
कुंभकर्णाचा. कुंभकर्ण विजय झाला, कुंभकर्ण विजय झाला. वानर सगळे घाबरले आणि घाबरे झालेले वानर कोणाच्या आड लपू लागले? रामप्रभूच्या, लक्ष्मणाच्या.
हं.
म्हणले काय खरं नाही आता, सुग्रीव राजा गेला. पण अं, म्हणले आपल्याला असं गपचूप बसायला जमत नाही, चला म्हणले आपण सुग्रीवाची काय करू, सोडवणूक करू.
हो.
म्हणून ते सोडवणूक करण्याकरता चालले होते. रामप्रभू म्हणले जाऊ नका, हनुमंत त्याची ते सोडवणूक आपोआप करतील. आपली आपण करा सोडवण आणि संसार बंधन तोडावेगी. सुग्रीव त्याची ते सोडवणूक करील. पण अं, ज्यावेळेस लंकेमध्ये कोण चालला होता आपला कुंभकर्ण, त्यावेळेस कुंभकर्णाला काय होऊ लागलं, अपश हा हम्म
सुग हो. बाबा, सुग्रीव काकत नडतात कसा आला?
हा, सुग्रीवाची सोडवणूक कोण केली असं म्हणायचं का?
हो.
सुग्रीवाची सोडवणूक कशी झाली? कुंभकर्ण लंकेत गेल्यावर त्याचा आदर अतिथी होऊ लागला, कारण त्याला विजय मिळाला ना, मग त्याचा आदर अतिथी होऊ लागला.
हो. हो, विजय मिळाला मग.
कुंभकर्णाला
काय झालं पण?
विजय मिळाल्यावर त्याला ओवाळू लागले, त्याला हर घालू लागले, त्याला अक्षदा लावू लागले कपाळाला.
कस का कस का मुळे?
तिथं त्याला विजय मिळाल्यामुळं ऐक, तर बिभीषणाची कांता होती एक तिथं, बिभीषणाची बायको, ती महान पतिव्रता होती.
हो. हो.
बिभीषणाची निजकांता जे का परम पतिव्रता, तिने कुंभकर्ण ववाळिता विपरीता तेथे झाली.
हो. म्हणजे तुम्ही
म्हणजे विपरीत गोष्ट झाली तिथं. काय झाली?
विपरीत गोष्ट.
हा, तिनं असं कुंभकर्णाला ओवाळलं आणि कुंभकर्णाला अक्षदा लावायच्या, त्या अक्षदा कोणाच्या डोक्यावर टाकायच्या?
हम्म.
कुंभकर्णाच्या डोक्यावर टाकायच्या.
कुंभकर्ण.
पण तिथं झालं
बाबा मग झालं काय?
ते झालं काय, कुंभकर्ण असा उंच होता ना, कुंभकर्ण उंच असल्यामुळं अक्षदा कुंभकर्णाच्या डोक्यावर गेल्याच नाही.
हो. हो.
अक्षदा कुठं राहिल्या?
खालीच.
लागल्या इथं पडल्या. आणि तिथं कोण होता?
हो.
काखेमध्ये सुग्रीव होता.
हो.
तिथं वही आली बघ तिथं बघ्या, कुंभकर्ण उंच भारी, अक्षदाना वचती तेथवरी, त्या पडल्या सुग्रीवाचे शिरी, म्हणे झडकरी विजयी होई.
हो. हम्म. हो.
हा, त्या अक्षदा कुठं लागल्या? सुग्रीवाच्या कपाळावर पडल्या. आणि तिने आशीर्वाद काय दिलता?
हो.
विजयी भव.
विजय भव.
हा, महान पतिव्रता होती ती.
हो.
पतिव्रतेचे वचन सुग्रीवाशी फळले संपूर्ण, मूर्छा सावरोनी संपूर्ण सावध सोये झाला.
पत्रे सोबत
आता पतिव्रतेचे शब्द होते ते, पतिव्रतेचे शब्द खोटे होऊ शकत नाहीत.
सावस. हो. नाही.
तुका म्हणे पतिव्रता आणि जी जिची देवावरी सत्ता.
तो का म्हणे पत्रीवरता तिची देवावरची सत्ता.
हा, जी पतिव्रता असती तिची देवावर सत्ता असती.
ह.
आणि मग असं झाल्यामुळे सुग्रीवाला बुद्धी स्फुरली आणि सुग्रीव पहिलं चिंतन करू लागला कोणाचं, पण सुग्रीवाल भ्रमात होता, काही कळेना.
हो. हो.
पण त्याच्यामुळं आपल्या गावामध्ये सप्ताहामध्ये दिंड्या निघतात, प्रदक्षिणा निघतात, आपल्याला महिला ओवाळण्या करता येतात.
ह. ह.
आपण काय म्हणतो, कुंकू कपाळाला लावू नका, कपाळाला कुंकू उतत आहे.
हो.
पण कोण्या पतिव्रतेमध्ये काय शक्ती असेल काही सांगता येत नाहीये.
हो.
म्हणून त्या बिभीषणाच्या पत्नीनं ज्या अक्षदा टाकल्या होत्या, त्या अक्षदा जर का त्या कुंभकर्णाच्या डोक्यावर पडल्या असत्या तर कुंभकर्ण विजयी झाला असता.
हो.
त्या अक्षदा कोणाच्या डोक्यावर पडल्या? सुग्रीवाच्या डोक्यावर डोक्यावर पडल्या आणि सुग्रीव विजयी झाला. आणि सुग्रीवाला बुद्धी स्फुरण आलं.
त्याच्या बुद्धीला काय झालं?
बुद्धी बुद्धी पुरण.
बुद्धीला स्फुरण आलं आणि त्याला रामप्रभूची आठवण आली. पडता जड भारी दासी आठवावा हरी, मग तो नेदे लावी उशीर आड घाली सुदर्शन.
म्हणजे उशीर झाला त्याला.
उशीर लावीत नाही रे देव, ताबडतोब देव त्याला बुद्धी देतो. बुद्धिवान, कारण माणसानं देवाला दुःखाच्या टायमाला देवाची आठवण करावं, देव त्याला सद सद्बुद्धी देतोय.
हो.
आणि सुग्रीवाला बुद्धी आली.
हो. हो.
आणि काय सद्बुद्धी आली?
सुग्रीव
आता हा झालता मधोन मत कोण?
हा.
कुंभकर्ण.
हो.
कुंभकर्णाला काही भानच नाही ना.
हो.
मग सुग्रीव काखेतून निसटला हे हे भान नाही कुंभकर्णाला. काऊन नाही?
कमी.
मदोन्मत्त झालता तो, मद्यपान केलं त्यांनी, दारू पेली होती,
दारू पिली होती, हो.
त्याच्यामुळे त्याला काही कळना. आणि सुग्रीव कधी काखेतून निसटला आणि निसटल्यावर सुग्रीवान काय केलं?
बा
कान तोडला दातानं आणि नाक तोडलं हातानं.
तो
हा का नाक तोडलं दातानं?
दाखव नाही.
नाक दातानं तोडलं तर नाकातली घाण तोंडात गेली असती ना,
शंभर गेला असता ना.
काय झालं असतं?
आणि बाबा दारू आया कोंबडे असतात ना गायचं.
हा ते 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 विचारू नको, ते विषय नको काढू आपल्या पुढे. ऐक, मग काय झालं? आणि मग सुग्रीवान मारली उडान. सुग्रीव चालला, रिकामा जायचं नाही, कान तोडा, नाकही तोडा, नकटा झाला.
हम्म. हम्म.
आणि सुग्रीव निघून चालला.
हम्म.
पण सुग्रीव मग नाक छाटून चाललाय, कान छाटून चाललाय, हे भान कोणाला राहिलं का?
नाही.
ते भान कुंभकर्णाला राहिलंच नाही. कुंभकर्ण असा मदोन्मत्त लंकेमध्ये जाऊ लागला.
हो.
लोक म्हणले, अरे अरे हे नकट बिगर कानाचं बिगर नाकाचं तुम्ही ढोल वाजवायले, एवढ्या त्याचा उदो उदो करायला लागले, आणि हे तर म्हणले नकट होऊन आपल्या लंकेत आले, हे काय बरोबर नाही. हं
हो.
मग म्हणले आता त्याला सांगावं कोण? ज्याला सांगायला जाईल ते आता पेलेलं माणूस असतं एखादं, एखादं रागीट माणूस असते, क्रोधी असते, त्याला सांगण्याचा प्रयत्न करून काही उपयोग नाही.
हो. हो.
कसं?
ना.
क्रोधी ऐश्वासी त्याशी बोध कायचा आणि व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये. मग त्यानं काय केलं, मोठा एक आरसा आणला. कोणापुढं?
त्या त्या नक्की नका.
<laughs> त्या कुंभकर्णासमोर टेकला. आणि मग कुंभकर्णानं पाहिलं तर नाकही बी नाही आणि कानही बी नाही. आणि मग कुंभकर्ण परत फिरला. काय वाटलं याच्यावर? तर आम्हाला तुम्ही काय करा, कशी वाटला आमचा आजचं कुंभकर्णाचा आणि बिभीषणाचा युद्धाचा प्रसंग, तर आम्हाला काय कशात पाठवा, लाईक करा आणि आणि कमेंट करा, आणि आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त काय करा, शेअर करा.
लाईक कमेंट पहा, शेअर करा, पहा.
हा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हा.